हे आता आहे ना स्वच्छ मी तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेली आहे. थोडीशी हळद टाकते आणि ही हळद फक्त याला लावून घेते. आणि ही वजरी आहे ना आता आपल्याला कुकरला तीन ते चार शिट्या आपल्याला देऊन घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन शिजेल. तर बघा कुकरमध्ये आहे ना मी वजरी टाकून घेते. आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. बघा बघा मी कुकर गॅसवर ठेवलाय. पाणी अगदी थोडंसं टाकते. पाणी ह्याच्यासाठी टाकते की वजरी खाली लागू नये म्हणून. बघा आपल्याला आहे ना सात ते आठ शिट्या करून घ्यायच्या आहेत. मी आज आहे ना पारंपरिक पद्धतीने बनवते. तर बघा खोबरं आणि कांदा, म्हणजे आपल्या गावी कसं जास्त काय ताकझाक नसते, गरम मसाले नको काही नको, तर फक्त खोबरं आणि कांदा घेतलाय बघा, भाजून घेते. बघा जर चूल असेल ना तर मजा येते, त्याची चव अप्रतिम असते. पण शहराच्या ठिकाणी आपल्याला चूल करता येत नाही. गॅसवर भाजून घेतलंय खोबरं. तर बघा अगोदर मी खोबरं टेचून घेते. कांदा बघा अगदी भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा बघा अगदी आपला छान भाजून झालेला आहे, आतून सुद्धा अगदी छान पोळून निघालेला आहे. खोबरं पण बघा एकदम व्यवस्थित बारीक झाले. इकडे बघा अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतीये. हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. बाकी मी काहीही साहित्य म्हणजे गरम मसाले वापरत नाही, ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे मी का वापरत नाहीये. तर अगोदर हे कांदा आणि ह्याच्याबरोबर बारीक करून घेते.
तर बघा आता हे छान मसाला मी वाटून घेते अगोदर. पारंपरिक पद्धतीने खायचं असेल ना तर आपल्याला पाट्यावर वाटणंच मस्त आहे आणि जे चवीने खातात ना त्यांना ही चव अगदी अप्रतिम लागेल. मंडळी, कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा आपला मसाला आहे ना झटपट तयार झालेला आहे. माझी आजी आहे ना अशीच बनवायची, प्रचंड छान लागायचं. ज्यावेळेस आम्ही सुट्टीला मामाकडे जायचो ना तेव्हा माझी आजी एक नंबर vajri masala बनवायची. तर मित्रांनो, आज बनवते vajri masala अगदी पारंपरिक पद्धतीने, म्हणजे आजीच्या हातची चव नाही येणार पण कमीत कमी आजीसारखं तरी बनवण्याचा प्रयत्न करतेय. कोथिंबीर बघा दांड्यांसह घेतलेली आहे, बाकी मसाला वाटून झालाय तर फक्त कोथिंबीर वाटायची आहे. तर बघा मसाला असा छान तयार झालाय, कोथिंबीर सुद्धा मिसळून आलेली आहे. खरं सांगायचं ना तर कोथिंबीरचं मी विसरूनच गेली, पूर्ण पाट्यावर वाटून झालं आणि मग माझ्या लक्षात आलं अरे कोथिंबीर नाही टाकली. तर बघा आता हे छान असं मिसळून आलेलं आहे. मित्रांनो, माझ्याजवळ जे सरप्राईज आहे तो हा माझा घरगुती मसाला आहे. बघा मसाल्याचा कलर सुद्धा बघा, आणि हा मसाला अगदी ताजा मसाला आहे. मी जसं म्हटलं ना, मी माझ्या वाटपमध्ये गरम मसाले घेतलेले नाहीत, तर माझ्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले आणि हा ऑल इन वन मसाला आहे. तर कोणाला जर हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकताय. शलाकाज ऑल इन वन घरगुती मसाला हे माझं प्रोडक्ट आहे. बघा आपली वजरी किती छान शिजलेली आहे, बघू शकताय. जो मी मसाला तयार केलाय, नवीन मसाल्याचं उद्घाटन करते. तेलामध्ये टाकते अगोदर.
जो मसाला बनवलाय तो मसाला टाकते बघा. तर बघा, मी मातीच्या हंडीमध्ये बनवते म्हणून मी अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवली होती. आपला जो नवीन मसाला आहे घरगुती मसाला ऑल इन वन आहे, हा मच्छीला सुद्धा वापरता येतो, मटन, चिकन आणि आपल्या भाज्या सुद्धा ह्या मसाल्यामध्ये खूप सुंदर होतात. तर बघा, मसाल्याचा कलर सुद्धा अप्रतिम आलेला आहे. मसाला असा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. मित्रांनो, लवकरच आपला मसाला बाजारामध्ये येईल. आता जी मी वजरी शिजवून घेतली आहे ती वजरी टाकते. कुकरला मी वजरी शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला फारसा वेळ लागणार नाही, पण एक पाच मिनिटं आहे ना मंद आचेवर अशीच ठेवून देणार आहे. मी एवढी वजरी बाजूला ठेवतीये, ह्याची काहीतरी आणखीन स्पेशल रेसिपी येणार आहे, त्याच्यामुळे आहे ना चॅनलवर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका की तुम्हाला पुढे येणारी रेसिपीसुद्धा समजेल. आणि बेल आयकॉन आठवणीने दाबा. अगदी पाच मिनिटं आहे ना आपण मंद आचेवर हिला छान फ्राय करून घेऊया. तर बघा, पाच मिनिटं झाली होती झाकण ठेवून आपला vajri masala बनवते. तर बघा, आपले झाकण ठेवून अशी पाच मिनिटं झालेली होती. थोडीशी कोथिंबीर टाकते बघा. मातीच्या भांड्यात बनवतीये त्याच्यामुळे खमंग सुगंध सुटलेला आहे. बघा, चवीनुसार मीठ टाकतीये. मीठ टाकलेलं नव्हतं मी. आणि आता मसाला जे धुवून घेतला होता पाटा, ते थोडंसं पाणी टाकते बघा.
बघा मला जास्त पाणी नकोय, कारण अगदी सुकी सुकी बनवायची आहे. आता हे झाकण लावून एक दहा ते पन बारा मिनिटासाठी शिजत ठेवते मंद आचेवर. तर बघा दहा ते बारा मिनिटं झाली आहे आणि आपली पारंपरिक पद्धतीने केलेली वजरी किती जबरदस्त तयार झालेली आहे. कलरसुद्धा बघा अप्रतिम आलेला आहे. कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. एक दोन ते तीन मिनिटासाठी आहे ना ठेवून देते. बघा मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून सुद्धा मातीच्या भांड्यामध्ये वजरी आपली छान अशी शिजतेच आहे. तर झाकण लावून फक्त एक दोन ते तीन मिनिटासाठी ठेवून देते. बघा आपली vajri masala अगदी पारंपरिक पद्धतीने जबरदस्त तयार झालेला आहे. बघा गरम गरम ज्वारीची भाकरी, हा हा सुगंध असा सुटलाय ना की लगेचच खावं असं वाटायला लागलंय. आणि कांदा बघा असा फोडून. मित्रांनो आज बनवले पारंपरिक पद्धतीने vajri masala. तर अगोदर इकडे बनवले मी ज्वारीची भाकरी, कारण ही डिश मी पारंपरिक पद्धतीने बनवले. इकडे असा मस्त कांदा त्याच्याबरोबर आणि आपला जो घरगुती मसाला आहे स्पेशल ऑल इन वन घरगुती मसाला, ह्या मसाल्यामध्ये बनवलेली ही पारंपरिक पद्धतीची vajri masala. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.